तुम्ही काहीतरी एक चोरी केली होती असं ऐकायला मिळालंय आम्हाला.
चोरी केली होती असं ऐकायला मिळालं आम्हाला.
आणि ती वेळ आली जिथं मी केरळमध्ये भिकारी झालो रोडवरती.
तुम्हाला प्रेमामध्ये पुण्यात धोका मिळाला.
ठीक आहे, तरी 60-70 लाख कॅश असेल. आणि एवढ्या बिझी एअरपोर्टवरती एक माणूस खुले धाडी येतोय आणि असं पोलिसांना हे करून असं चोरी घेऊन जातोय, ती एवढी मोठी बॅग आहे. आणि त्यानंतर 4 दिवस मी वॉन्टेड होतो.
तिथं जेलमध्ये किती दिवस तुम्ही काढलं जेलमध्ये?
स्वामी समर्थांवरतीच बोलल्यानंतरच माझ्या आयुष्यात वाट लागायला सुरू झाली. मी तिला बोलताना म्हणायचं, come on we go we eat food. आणि मला एवढं मारलं होतं, मला 1.5 महिना मला पाठीवरती झोपता येत नव्हतं. मी त्या गोष्टीतनं एवढं गेलोय ना, ट्रोलिंग म्हणा, कमेंट, नावं ठेवणं, खेचणं, माझं लहानपण छपरात गेलं दादा.
पण तुम्ही कोट्यधीश झाला असं ऐकायला आम्हाला मिळतं तर.
4 दिवस बस स्टँडवरती होतो. काय
केरळमध्ये काय जॉब केला तुम्ही?
म्हणजे असं होतं की रोज उठायचो, बियर प्यायचो.
दिवसात तुम्ही एक स्टँडर्ड लाईफ सेट केली.
पण ते तुमच्यात बोलायचं मार्केट पाहिजे, विकायची लाज पाहिजे तुम्हाला, ज्याला मराठी भाषेमध्ये तस्करीच म्हणते. सो बेरोजगारी ही डोक्यात असते. काम करता करता एक तिथं मुलगी होती, आमची आवड वगैरे एकमेकांना झालती.
लग्न कधी करणार आहेस?